पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचालित मुरबाड तालुक्यातील सरळगाव विभाग हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सरळगाव येथे काल बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व अभिवादन करण्यात आले. यावेळी या विद्यालयाचे प्राचार्य जिओ माळी सर यांनी दोन्ही महान विभूतींविषयी मार्गदर्शन केले. तसेच राजमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. युवा दिनानिमित्त युवकांना प्रेरणा व प्रोत्साहन देण्यासाठी धर्मसेवक उद्योजक ब्याऐंशी वर्षीय परमपूज्य नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला हे शुभेच्छा व शुभाशीर्वाद देण्यासाठी सकाळी नऊ वाजता विद्यालयात उपस्थित राहून सर्व विद्यार्थी व कर्मयोगींचे उद्बोधन केले. यावेळी नानजीभाई यांनी आपल्या वाणीतून विद्यालय हे तेहतीस कोटी देवांच्या मंदिरासारखे एक सर्वश्रेष्ठ पवित्र विद्येचे मंदिर आहे. खऱ्या अर्थाने समाजातील दानशूर व्यक्तींनी शाळेसाठी भरघोस दान केले पाहिजे, शाळेचा जीर्णोद्धार केला पाहिजे असे आवाहन केले. त्यांनी स्वतः पाच लाख अकरा हजार रुपये शालेय बांधकामांसाठी देणगी जाहीर केली व इमारतीची पाहणी केली. वर्गावर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी हितगुज केले व विद्यार्थ्यांना प्रसाद दिला आणि शाळेने हाती घेतलेल्या रंगरंगोटीच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. आर एस पी पथक प्रशिक्षक सागर पाटील सर यांची प्रशंसा केली व प्रतिमा देऊन शुभ आशीर्वाद दिला. याप्रसंगी समाजसेविका सुवर्णा ठाकरे यांच्या माध्यमातून शाळेस निधी मिळाला. विद्याश्रम मराठी शाळा भिवंडी मुख्याध्यापिका मोरे मॅडम व त्यांचे सहकारी शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी यांनीही सहलीच्या निमित्ताने शाळेत भेट दिली. विद्यालयाचे प्रशस्त मैदान व परिसर बघून ते उत्साहित झाले. विद्यालयाच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत व चहापान करून कार्यक्रमाची सांगता केली.
हा क्षण अतिशय आनंदाचा आणि गौरवशाली क्षण आहे. इतिहासात कोरला जाईल अशा प्रकारचा आजचा हा भाग्याचा दिवस आहे मित्र. आज राष्ट्रमाता जिजाऊ, त्याचबरोबर युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंतीच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी जे काही मान्यवर लाभलेले आहेत, संपूर्ण भारतात नव्हे तर देश परदेशामध्ये सुद्धा ज्यांचं नाव आदराने त्या ठिकाणी घेतलं जात असतं, ज्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी होत असतो, असे दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला आदरणीय बाबा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. त्यांचं जे काही कार्य जे आहे मित्र होते, मानवतेची सेवा हेच त्यांचं कार्य आहे. पशु पक्षी प्राणी सर्वात महत्त्वाचं म्हणजेच मानव जातीची सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि ही ईश्वर सेवा हे बाबा दररोज अर्पण करत असतात. बाबांचा आशीर्वाद आणि बाबांचं कार्य हे सर्वदूर पसरलेलं आहे. अनेक ज्या काही संस्था आहेत त्यातल्या विशेष मंदिर, मस्जिद सुद्धा, त्याचबरोबर गोशाळा, त्याचबरोबर समाज गृह, वेगवेगळ्या वैयक्तिक सामाजिक व्यक्तींना आरोग्यविषयक सेवा, त्याचबरोबर मित्रो जे काही कोरोनाचे दोन वर्षे गेलेत आपण त्या ठिकाणी बघितलेले आहे. बाबांनी या दोन वर्षामध्ये संपूर्ण कोरोना रुग्णांची सेवा केलेली आहे. अन्नदान क्षेत्र त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलं होतं. नुसतं अन्नदान क्षेत्र सुरू करून ते थांबले नाही, तर त्यांचे पूर्ण कुटुंबीय, जवळपास कुटुंबामध्ये शंभर एक कुटुंब सदस्य आहेत आणि ते प्रमुख आहेत. त्यांची मुलं, सुना, त्यांची नातवंड, पूर्ण कुटुंबातील असलेल्या ज्या काही व्यक्ती ज्या आहेत ती व्यक्ती ह्या कोरोनाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये लोकांना अन्नदान वाटण्यासाठी रस्त्यावरती अक्षरशः ते फिरत होते. आपल्याला माहिती आहे की हे दोन वर्ष अतिशय कठीण होते. जगाच्या इतिहासातील भयानक विदारक दृश्य आपण त्या ठिकाणी डोळ्यांनी बघितलेले. अशा ह्या काळामध्ये सुद्धा बाबांनी अन्नदान क्षेत्र करून एक महान कार्य त्या ठिकाणी केलेले आहे. मित्रो, आपण बाबांकडे बघत असाल तर आज युवा दिन आहे. युवांना लाजवेल अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. वय वर्ष ब्याऐंशी आहे आणि ब्याऐंशीव्या वर्षी ते रोज पहाटे लवकर उठून योगा करून स्वतः त्यांचं एन के टी कॉलेज आहे ठाण्याला कोर्ट नाक्यावरती. बाबांची एवढी शिस्त आहे की ते सकाळी सर्वांच्या आधी, कर्मचाऱ्यांच्या आधी, मुख्याध्यापक प्राचार्यांच्या आधी गेटवरती उभे राहतात. विद्यार्थी असेल, पालक असेल, शिक्षक असेल किंवा प्राचार्य असेल, एक सेकंद सुद्धा त्यांना उशिरा आलेलं चालत नाही. बाबा लगेच सांगतात, बेटा आप घर जाओ, आराम करो, कल आना. एवढी शिस्त आणि एवढे दातृत्व हे मित्र मला तरी वाटतं की माझ्या ऐकिवात नाही किंवा भारतात अशी व्यक्ती त्या ठिकाणी होणे नाही. आणि तेव्हाच बाबा हे ब्याऐंशीव्या वर्षी सुद्धा तंदुरुस्त त्या ठिकाणी आहेत. आम्ही रात्री त्यांच्याबरोबर दीड दोन तास चर्चा केली.
दीड दोन तास बाबांच्या सहवासात आम्ही त्या ठिकाणी राहिलो.
मिळून आमदार मा- आमदार सगळे आपल्या घरचे आहे, सगळ्याला मिळून त्या सुरुवात करताना मी पाच लाख अकरा हजार रुपये पहिला सुरुवात करतो. पाच लाख अकरा हजार रुपये हे लहान न मागता देतो, मागून नाही देत, कारण मी भारत भरला देतो. म्हणून जेव्हा पण सुरुवात करा, भूमिपूजन करा, तेव्हा मला पहिला आठवण करा, मी तुम्हाला ते पैसे देणार. आणि आपली बिल्डिंग असते असते दोन पार्टमध्ये, आपल्याला असं काय नाही एक पार्टमध्ये करायला पाहिजे, कारण मला तो एवढी बिल्डिंग आहे, मला स्वतःला माहीत नाही, तिकडे बोर्ड लागला एन के टी इंग्लिशमध्ये, मला इंग्लिश माहीत पण नाही. तर सांगतो ड्रायव्हर सांगतो, बघा बाबा एक काचाची बिल्डिंग आहे, एन के टी आपली बिल्डिंग आहे. तर तुम्हाला पण ठाकरे मॅडम भरपूर आमच्या काम करत असते निस्वार्थाने, म्हणून तिथे आलो आहे तर तुम्ही बिल्डिंगचा भूमिपूजन करा आणि गावाच्या सगळ्या लोकांना सहयोग घ्या. असं नाही आपला कोणी एक माणूस नको, सर्वांच्या सहभाग. दोन पार्टांनी जर आपण एक ग्राउंड फ्लोअर तयार केला तर लई मुलांना आनंद मिळेल आणि त्याच्या आनंद त्याच्या आनंदचा एवढा आशीर्वाद मिळेल. मी तुम्हाला सांगतो की मला तर मिळेल, पण तुम्हाला सर्वांना मिळेल. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.